खरं पाहायला गेलं तर गोविंदा सगळ्यांनाच आवडतो. प्रचाराची जी भूमिका असते त्या प्रचारामध्ये कसं असतं की एक तर तुम्ही डोअर टू डोअर जाणं असतं आणि वातावरण निर्मितीसुद्धा गरजेची असते की ज्याच्याने जल्लोष होतो, वातावरण निर्मिती होते, जनतेपर्यंत पोहोचतं की हा ह्यांची ताकद आहे आणि ती ताकद दाखवायचं हे काम आहे. आणि त्या माध्यमातून एक मोठा युवा वर्ग गोविंदाच्या माध्यमातून बाहेर पडणार आहेत. म्हणजे आमचे आप्पा पण काही कमी नाही आहेत, पण एक स्टार प्रचारक पाहिजे आणि त्याच्याने एक वातावरण निर्मिती व्हावी म्हणून या रॅलीचं आहे. आणि निश्चितच याचा उपयोग याचा असा होणार आहे की वातावरण निर्मिती करत असताना ह्यांच्या पाठीशी किती लोकं आहेत आणि कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा चालले ह्याच्यावरती पण मतदार मतदान करायचं ठरवतात. त्यामुळे निश्चितच याचा खूप चांगला उपयोग आहे. विजयाचा विश्वास याच्यासाठी वाटतो की श्रीरंग आप्पा बारणे यांचं एक तर स्वतःचं काम आहे, त्यांनी विकास केलेलाच आहे, परंतु माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा आहे आणि निश्चितच विकासावरतीच एक आहे, कारण जे काही मतदान आहे, जे काही मतदान मागतोय ते विकासावरती मागतोय. त्याचप्रमाणे आता तर विकास आहे, पण त्याचा पुढचा जो जाहीरनामा आहे केंद्राकडनं आलेला त्याचासुद्धा विकासाची जी काही घोषणा केल्यात त्या संदर्भात पण देवेंद्रजी बोलतील, सांगतील आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे की आप्पा प्रचंड मताने निवडून येतील, कारण तिसऱ्यांदा हे हॅट्रिक ही माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींची होणार आहे, तसंच श्रीरंग आप्पा बारणेंची सुद्धा होणार आहे. त्यामुळे निश्चित त्याचा उपयोग आहे आणि देवेंद्रजी आल्यानंतरचं सुद्धा एक मतदानावरती चांगला फरक पडेल. की बार 3 पार,
3 लाख.
3 लाख पार करणार आप्पा निश्चितच, कारण जो काही विकास आहे, जो पिंपरी चिंचवडमधला विकास असेल, मावळातला विकास असेल, खाली पनवेलचा विकास असेल, आज मेट्रो बघताना अभिमान वाटतो की दिल्लीत मेट्रो धावत होती, आज पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो धावते. त्यामुळे हे जी विकासाची कामं आप्पांनी केलेली आहेत त्याच्या माध्यमातून आप्पा 3 लाख पार करतील असा विश्वास मला आहे.